स्टार्टिंगलाच या पवित्र कार्यक्रमाला आणि या पवित्र व्यासपीठावर मला बोलण्याची आणि मला उपस्थित राहण्यासाठी आपण आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्व जयंती समितीचे मी आभार व्यक्त करतो.
तर म्हणजे आपले विचार ऐकण्यासाठी आणि आपली जयंती एका आगळ्या वेगळ्या प्रकाराची होते. मदत भाऊंनी सांगितलं की देशात नाही तर विदेशात होती आपली जयंती. आपला इतिहास मोहेंजोदारो, हडप्पा आणि सिंधू नदीपासून जुळलेला आहे, याच्यात काही शंकाच नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये निलेश दादा, थोडक्यात नाही, कमीत कमी अर्धा पाऊण तास आपलं भाषण चाललं पाहिजे. तर आपलं भाषण हे समाजाला मोहित करणार आहे. समाज सुधारण्यासाठी तुमच्यासारख्या वक्त्याची चांगली गरज आहे. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जयंती तर कराच, आमच्यासारख्याला सांगितलं, सहकार्य लागलं, आम्हाला आमंत्रित केलं, आम्ही नक्कीच येणार. परंतु प्रत्येक तांड्यावर जयंती निघाली पाहिजे आणि तुमचे बापूंचे व्याख्यान प्रत्येक तांड्यावर झाले पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि कार्यक्रमात मला बोलवलं, मला भाषण करण्याची संधी दिली, मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. या पवित्र व्यासपीठावर मी एवढा मोठा व्यक्ती नाही, पण छोटासा व्यक्ती आहे, पण अशा पवित्र व्यासपीठावर मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे व सर्व सन्मान्य व्यासपीठाचे मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. एकदा माझ्यासोबत होऊन जाऊ द्या. लाल लाल सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। धन्यवाद.